आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
खटाव तालुक्यामध्ये गुरुपोर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील कुरोळी सिद्धेश्वर येथे परमपूज्य यशवंत बाबा आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. भाविक भक्तगण यांनी सकाळपासूनच दर्शनासाठी रांग लावली होती. या दिवशी भव्य अशा महारथीचे आयोजन केले होते. भाविक भक्तांनी आपल्या गुरूंच्या पादुकांचे व संजीवन समाधीचे दर्शन घेतले. परमपूज्य श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणजे असंख्य भक्तांचे एक प्रमुख गुरुस्थान. परमपूज्य यशवंत बाबा आश्रमात महाआरतीसाठी भाजपा कार्यकारिणी सदस्या सौ सोनियाजी गोरे वहिनी साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच आश्रमाचे अध्यक्ष श्री जनार्दन मोरे व कुरोली पंचक्रोशीतील भाविकांनी हजेरी लावली होती. तसेच मायणी येथील श्री संत सरुताई माऊलींच्या मठातही गुरुपौर्णिमा मोठ्या धार्मिक कार्यक्रमाने साजरी झाली. गुरुपौर्णिमे दिवशी पहाटे 5 वाजता अभिषेक, नामस्मरण, आरती व नंतर सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन केले होते. सर्व सरुताई भक्तांनी माऊलींच्या मठात उपस्थित राहून सर्व धार्मिक विधीत सहभाग नोंदवला व सकाळी आणि संध्याकाळच्या महाआरतीचा लाभ घेतला. महाआरतीच्या वेळी भाजपा कार्यकारिणी सदस्या सौ सोनियाजी गोरे उर्फ वहिनी साहेब यांनी उपस्थित राहून आरती केली. या आरतीच्या वेळी माजी आमदार दिलीपरावजी येळगावकर, श्री संजय गुदगे, सौ उर्मिला येळगावकर, ट्रस्टचे सचिव रवींद्र शेठ बाबर, युवा नेते विशाल बागर, श्री किरण माळी, श्री अरुण चोथे, श्री प्रशांत कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने हजर होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, खटाव.